नमस्कार मित्रांनो, स्पेशल 26 हा चित्रपट आठवत असेल. तिथे 26 जणं असतात जे एका मोठं सराफाचं दुकान, ज्वेलरीचं दुकान लुटतात. फ्रान्समध्ये स्पेशल 26 म्हणजे अवघ्या 26 दिवसात सरकार पडलेलं आहे. म्हणजे आता गेल्या 2 वर्षात फ्रान्समध्ये 5 पंतप्रधान बदललेले आहेत. आता 6वा पंतप्रधान नेमला जाणार आहे. या वर्षात एकट्या म्हणजे 2025मध्ये आता चौथा पंतप्रधान नेमला जाणार आहे. म्हणजे बघा काय कमालीची अस्थिरता फ्रान्समध्ये आहे. इमॅन्युअल मॅक्रॉ जे फ्रान्सचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आपले विश्वासू सहकारी सेबॅस्टियन लोकार्नू यांची 9 सप्टेंबर 2025 रोजी फ्रान्सचे पंतप्रधान म्हणून निवड केली. फ्रान्समध्ये पद्धत अशी आहे की फ्रान्सचे अध्यक्ष, म्हणजे फ्रान्समध्ये एक प्रजासत्ताक नाही आहे, हे पाचवं प्रजासत्ताक आहे आणि म्हणून देशाचं संविधान किंवा घटना महत्त्वाची असते. फ्रान्समध्ये जेव्हा देशाची घटना कुचकामी ठरते किंवा त्या घटनेवर आधारित व्यवस्था कुचकामी ठरायला लागते, तेव्हा फ्रेंच लोक क्रांती करतात, व्यवस्था उलथवून टाकतात, नवीन व्यवस्था आणतात, नवीन राज्यघटना लिहिली जाते आणि त्याला एक नवीन रिपब्लिक असं म्हणतात. आत्ता फ्रान्सचं पाचवं रिपब्लिक आहे. कदाचित भविष्यात क्रांती होऊन पुन्हा एक नवीन रिपब्लिक फ्रान्समध्ये आकारास आलं तर मला आश्चर्य वाटणार नाही. पण या पाचव्या गणतंत्रामध्ये, पाचव्या प्रजासत्ताकामध्ये आत्तापर्यंतच्या इतिहासात सगळ्यात कमी काळ टिकलेलं सरकार म्हणून सेबास्टियन लोकार्नू यांच्या सरकारची नोंद केली जाणार आहे. 9 सप्टेंबरला त्यांची निवड झाली. फ्रान्समध्ये अध्यक्षीय व्यवस्था आहे. लोकांमधून थेट अध्यक्ष नेमले जातात. अध्यक्ष पंतप्रधानांची नेमणूक करतात. पंतप्रधान आपलं मंत्रिमंडळ नेमतात. या मंत्रिमंडळाला संसदेची मान्यता असणं आवश्यक आहे आणि संसदेची मान्यता न मिळाल्यास ते काय करतात, हे मंत्रिमंडळ आणि सरकार आपला अर्थसंकल्प सादर करतं आणि बहुमताचा म्हणजे विश्वासमताचा प्रस्ताव पुढे नेऊन अर्थसंकल्प मंजूर करून घेतं. म्हणजे जरी अर्थसंकल्पाला विरोधी पक्षांचा विरोध असला तरी सरकार पडावं अशी काहींची इच्छा नसते आणि त्यामुळे सरकारही टिकतं आणि अर्थसंकल्प मंजूर केला जातो. हे जे सेबास्टियन लोकार्नू आहेत ते अवघे 39 वर्षाचे आहेत. पंतप्रधानपदी नेमणूक झाल्यानंतर गेले 3 आठवडे ते अतिशय मेहनत करून आपल्या सरकारचं मंत्रिमंडळ गठन करत होते. त्यांच्या मंत्रिमंडळाची आवराआवर म्हणजे सगळी सेटलमेंट ज्याला म्हणतात की कोणाला कोणतं पद द्यायचं, कोणी कुठला विभाग घ्यायचा, वाटणी कशी करायची, यासाठी 25 दिवस लागले. काल हे मंत्रिमंडळ तयार झालं आणि जेव्हा ते घोषित केलं की या मंत्रिमंडळात हे हे सदस्य आहेत, तेव्हा मात्र याच मंत्रिमंडळातल्या सदस्यांचा संताप झाला. कारण जे जुन्या सरकारमधलं मंत्रिमंडळ होतं त्याच्याचपैकी तेच लोक पुन्हा नवीन मंत्रिमंडळात आले, फक्त खातेपालट करण्यात आला. आणि याच्यात सगळ्यात संतापदायक जर गोष्ट कुठली झाली असेल तर फ्रान्सचे अर्थमंत्री, 7 वर्ष जे अर्थमंत्री होते ब्रुनो लेमायर, ज्यांनी फ्रान्सची अर्थव्यवस्था डब्यात घातली. म्हणजे खरोखर आज फ्रान्सच्या डोक्यावर कर्जाचा प्रचंड बोजा आहे. देशाच्या उत्पन्नाच्या 116% का 120% देशाच्या डोक्यावर, म्हणजे GDPपेक्षा 120% जास्त देशाच्या डोक्यावर कर्ज आहे. अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर मंदावलेला आहे. शांतिप्रिय लोकांची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्याच्यामध्ये आफ्रिकेतनं आलेल्या लोकांची संख्या वाढते आणि फ्रान्स या सगळ्याला तोंड देता देता नाकी नऊ आलेले आहेत. आणि अर्थव्यवस्थेची वाट ज्यांनी लावली त्यांना देशाचा संरक्षण विभाग दिल्याने फ्रान्सच्या सत्ताधारी पक्षाचे जे सहकारी आहेत, डावे आणि उजवे, त्यांचा संताप अनावर झाला. त्यांनी सांगितलं आम्ही या सरकारला पाठिंबा देऊ शकत नाही. म्हणजे टेक्निकली एका दिवसात सरकार पडलं. म्हणजे सरकार ज्या दिवशी तयार झालं, पंतप्रधानांची नेमणूक 9 सप्टेंबरला झाली, सरकारचं गठन एका प्रकारे 5 ऑक्टोबरला झालं, पण मंत्रिमंडळातल्या सदस्यांची नावं जाहीर करताच सत्ताधारी पक्षाच्या मित्रपक्षांनी किंवा इतर पक्षांनी सांगितलं की आम्ही या सरकारला पाठिंबा देऊ शकत नाही. आणि मग पंतप्रधान वैतागले आणि जाऊन त्यांनी आपल्या उद्धव ठाकरेंसारखा राजीनामा देऊन मोकळे झाले की मला या सरकारमध्ये काही रस नाहीये, मी चाललो. आता इमॅन्युअल मॅक्रॉन यांना आणखीन एका नवीन पंतप्रधानांना नेमावं लागेल किंवा त्यांना संसदच बरखास्त करावी लागेल आणि पुन्हा निवडणुका घ्याव्या लागतील. हे जे सगळं झालेलं आहे ते इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या आताताईपणामुळे झालेलं आहे. खरं तर फ्रान्सच्या अध्यक्षपदाची मुदत ही बराच काळ होत, म्हणजे त्यांनी मध्यावधी निवडणुका जाहीर केल्या, कारण युरोपीय महासंघाची म्हणजे युरोपियन पार्लमेंट असते, त्या युरोपियन पार्लमेंटच्या निवडणुकीमध्ये फ्रान्समधल्या अति उजव्या, म्हणजे इमॅन्युअल मॅक्रॉन हेही उजव्या विचारसरणीचेच आहेत, थोडेसे मध्यम उजव्या विचारसरणीचे आहेत, पण त्यांच्याहून अधिक उजव्या नॅशनल रॅली पक्षाच्या आणि त्याच्या संलग्न, कारण युरोपीय संसदेमध्ये वेगवेगळ्या नावांचे पक्ष असतात, त्या त्या देशातले पक्ष तसेच्या तसे निवडू शकत नाही. आपल्या विचारधारेप्रमाणे जे पक्ष असतात त्याला वेगवेगळे पक्ष पाठिंबा देतात. युरोपमध्ये संसदेच्या निवडणुकीत, युरोपीय संसदेच्या निवडणुकीमध्ये इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्या पक्षाशी बांधलेल्या एका पक्षाचा दारुण पराभव झाला म्हणजे त्या निवडणुकीमध्ये आणि उजव्या विचारसरणीच्या पक्षांना यश मिळालं. आणि त्यामुळे इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी आक्रमक भूमिका स्वीकारत की मी माघार घेणार नाही, मी पड खाणार नाही, त्यांनी संसदेच्याच निवडणुका, संसद बरखास्त केली आणि संसदेच्या निवडणुका घेतल्या. त्यांना वाटलं की अशा प्रकारे गोष्ट केल्याने आपल्या पक्षाला, रेनेसा म्हणून त्या पक्षाला विजय मिळेल, पण तसं झालं नाही. फ्रान्सच्या संसदेमध्ये तीन तुकडे पडले. एकीकडे डावे पक्ष, इमॅन्युअल मॅक्रॉन यांचा पक्ष आणि उजवे पक्ष. ते अशासाठी झालं कारण उजव्या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळणार होतं. परंतु फ्रान्सची व्यवस्थाच इतकी गुंतागुंतीची आहे, म्हणजे जी अध्यक्ष व्यवस्थेतही ज्या निवडणुका होतात तशाच संसदेच्या, म्हणजे धरून चला आपल्याकडे लोकसभेच्या 542 जागा आहेत आणि या जागांवर निवडणुका आहेत. तर या आपल्याकडे कसं असतं की ज्या उमेदवाराला सगळ्यात जास्त मतं मिळतात तो विजयी होतो. त्याला एक मत जास्त असलं तरी तो विजयी होतो, 5 लाख मतं जास्त असली तरी तो विजयी होतो. फ्रान्समध्ये तसं नाही आहे. फ्रान्समध्ये पहिल्या फेरीत हवे तेवढे लोक निवडणुकीला उभे राहू शकतात. जर कोणत्याच उमेदवाराला 50% मतं मिळाली नाही तर पहिल्या दोन उमेदवारांमध्ये एक महिन्यानी पुन्हा निवडणुका होतात आणि मग त्याच्यामध्ये विजेता ठरतो. त्यांचं सिस्टीम असे असतं की पहिल्यांदा मतदान करताना आपल्याला कोण हवा म्हणून आपण मतदान करतो, दुसऱ्यांदा मतदान करताना आम्हाला कोण नको म्हणून आपण मतदान करतो आणि कोण नको हे ठरवणं देखील लोकशाहीत महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे तिथे दोन वेळा मतदान, एका निवडणुकीत दोन वेळेला मतदान होतं. आणि पहिल्या फेरीमध्ये ही जी नॅशनल रॅली, अति उजव्या विचारसरणीचा पक्ष आहे, त्यांना जे यश मिळालं ते बघता फ्रान्सच्या संसदेमध्ये त्यांचं बहुमत येणार हे स्पष्ट झालं. पण मग फ्रान्सच्या डाव्या आणि उजव्या पक्षांनी सेटलमेंट केली, महाविकास आघाडी फॉर्म केली आणि ठरवलं की दुसऱ्या फेरीमध्ये जिथे आमचा एक नंबर आहे तिथे दोन नंबरने आम्हाला पाठिंबा द्यायचा, जिथे तुमचा एक नंबर आहे तिथे आम्ही तुम्हाला पाठिंबा देणार. आणि असं करत त्यांनी अति उजव्या विचारसरणीच्या नॅशनल रॅली पक्षाला पराभूत केलं असं मी म्हणता येणार नाही, पण त्यांना त्यांनी रोखलं, बहुमत मिळवून दिलं नाही. आणि त्यामुळे फ्रान्सच्या संसदेमध्ये तीन विभिन्न विचारसरणी असलेल्या पक्ष किंवा आघाड्यांची समसमान वाटणी आहे. आणि त्याच्यामुळे आता सरकार नेमल्यावर सरकारला 50%पेक्षा जास्त खासदारांचा किंवा संसद सदस्यांचा पाठिंबा असणं आवश्यक आहे. पण या मुद्द्यावर सरकार बनू शकत नाही, कारण सरकारला सरकार बनल्यावर अर्थसंकल्प मांडावा लागतो, सरकारच्या दृष्टीने प्राधान्यक्रम ठरवावा लागतो. फ्रान्सची अर्थव्यवस्था संकटात आहे. जसे म्हणलं की बेरोजगारी वाढलेली आहे, देशाच्या डोक्यावरचा कर्जाचा डोलारा वाढत आहे. ट्रम्प तात्या तिकडे काय काय गोष्टी करतायत, शांतिप्रिय लोकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढली. दक्षिण फ्रान्समध्ये अनेक ठिकाणी तर ओळखू येत नाही की आपण फ्रान्समध्ये आलो आहे का उत्तर आफ्रिकेत आलो आहे, अशी परिस्थिती आहे. खास करून मार्से, जिथे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी समुद्रात उडी मारली, त्या मार्सेमध्ये परिस्थिती बघितली तर हे सगळे लोक अल्जेरियन, मोरोक्कन लोक तिथे घुसलेले आहेत. आणि त्यामुळे नेमकं काय करायचं हे सरकारला कळत नाही आहे. आणि त्या नादात हे सरकार म्हणजे गेल्या 1.5 वर्षामध्ये हे तिसरं सरकार, सॉरी चौथं सरकार हे पडलेलं आहे. 4 पंतप्रधान याच्यामध्ये बदलले गेलेले आहेत. आणि आता मॅक्रॉन यांना पुन्हा एकदा नवीन सरकार स्थापन करावं लागणार आहे. हे सरकार स्थापन कसं करायचं हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे, कारण हे सरकार जरी स्थापन झालं तरी पुन्हा तोच प्रश्न निर्माण होणार आहे की सरकारला बहुमत सिद्ध करताना, मंत्रिपदांचं वाटप करताना डाव्या आणि उजव्या पक्षातल्या लोकांना आपल्यासोबत घेऊन जावं लागणार आहे आणि दोघांच्यामध्ये अजिबात विस्तव जात नाही. आणि त्यामुळे काही जणांना असं वाटतं की इमॅन्युअल मॅक्रॉन सरळ फ्रान्सची संसदच बरखास्त करून टाकतील, पुन्हा निवडणुका घेतील. पण पुन्हा निवडणुका जरी झाल्या तरी अशीच परिस्थिती येण्याची शक्यता आहे. जर तसं झालं नाही, म्हणजे तिथे जर डाव्या आणि उजव्या पक्षांनी सहकार्य केलं नाही तर अतिउजव्या विचारसरणीच्या पक्षाला जोरदार बहुमत मिळू शकेल. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते, भारतात जे स्थैर्य दिसतंय आणि या स्थैर्यामुळे आर्थिक विकास होतोय त्याच्याबद्दल नाकं मुरडणाऱ्या राजकीय नेत्यांनी, पत्रकारांनी, विचारवंतांनी, तर्कवाद्यांनी, विवेकवाद्यांनी, पर्यावरणवाद्यांनी, ज्यांना स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या सगळ्याचं गारूड असतं त्यांच्या डोक्यावर की बघा फ्रान्ससारखी लोकशाही पाहिजे. फ्रान्स इतर कुठल्या गोष्टींसाठी आवडतो त्याच्याबद्दल आपण बोलूया नको, पण फ्रान्सबद्दल त्यांना विशेष आकर्षण असतं. त्या फ्रान्सची जी काही वाट लागलेली आहे तशी गोष्ट भारतात होऊ नये यासाठी आपण जे मिळालं आहे त्याच्यात आनंदी राहणं, कारण बघा, जगात कुठेही एवढं स्थैर्य जेवढं भारतात आहे तेवढं दिसत नाही आहे. आणि त्यामुळे लोकशाहीमध्ये टीका करणं, विरोधासाठी विरोध करणं हे स्वाभाविक आहे. माणसाला बदल हवा असतो, पण बदल म्हणून तुम्ही जे अपेक्षा करता आणि तुमच्या पदरात जे पडतं त्यामुळे जे आधी होतं ते चांगलं होतं असं नंतर म्हणायची वेळ येते. युरोपातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये ही परिस्थिती बघितली तर भारताची परिस्थिती किती चांगली याची कल्पना येते. आणि म्हणूनच आपल्या सभोवताली नुसतं नेपाळ आणि बांगलादेशमध्ये नाही तर फ्रान्ससारख्या देशामध्येही काय होतंय हे बघणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.